1001% माझ्या आयुष्यामध्ये ही फार मोठी जबाबदारी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. पहिलं प्राधान्य जे एसटी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देऊन, म्हणजे आणि काय मोठी पण गोष्ट नाही हो, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना नाईट ड्युटी करतात, त्यांना सकाळी उठल्यानंतर म्हणजे त्यांना राहण्याची व्यवस्थित व्यवस्था, त्यांना गादी किंवा त्यांना उशा किंवा त्यांना बंक बेड, ह्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर त्यांना ब्रश करायला जागा उपलब्ध करून देणं, स्वच्छतागृह चांगलं उपलब्ध करून देणं, निदान थंडीच्या दिवसामध्ये गरम पाण्याची व्यवस्था करणं, हे तर प्राधान्य दिलंच पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा आता मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा स्ट्राईक झाला होता तेव्हा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचे प्रश्न मी ऐकत होतो, त्या महिलांच्या डोळ्यातले अश्रू जेव्हा बघत होतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःख होत होतं की एवढं मोठं आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि आपण महाराष्ट्र राज्यामध्ये एसटी जी सेवा आहे ती चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांना जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर तो चुकीचं आहे. कारण एसटी सेवा ही शरीरातली रक्तवाहिनी आहे आणि आज ही एसटी सेवा तळागाळातल्या 1940ला चालू झालेली ही एसटी सेवा आहे. म्हणजे तळागाळातल्या ग्रामीण भागामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये पोहोचलेली ही एसटी सेवा आहे. ही सुरळीत करणाऱ्या आणि ती एसटी सेवेमध्ये योगदान देणारे ड्रायव्हर, कंडक्टर किंवा इतर काही कर्मचारी आहेत, त्यांना न्याय देण्याची भूमिका प्रताप सरनाईकची पहिल्यांदा असेल आणि त्यांना न्याय देत असताना सर्वसामान्य प्रवाशांना कशी सुविधा मिळेल, त्यांना कसं चांगल्या प्रकारचं हे एसटी सेवा मिळू शकेल यासाठी मी प्राधान्य देणार.